Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आता सकाळचे 4:45 वाजले तर आणि आज आम्ही जाणार आहोत रामेश्वर येथील महादेव मंदिर बघण्यासाठी आणि तिथे एक मोठा समुद्र पण आहे, तर त्याच्यामध्ये पण आम्ही आंघोळी करणार आहोत. तर आता आम्हाला 5 वाजता निघायचे आहे, म्हणून आम्ही सकाळी लवकरच उठलो, म्हणजे 4 वाजताच उठलो. तर आता आम्ही आंघोळी काही केल्या नाहीत, कारण की आम्हाला त्या समुद्रामध्येच आंघोळी करायच्या आहेत. तर आता जाऊया, तर आता डायरेक्ट तिथेच भेटूया. तर गाईज, मी तुम्हाला म्हणले होते की सगळ्यात आधी आम्ही समुद्रामध्ये येणार आहोत. तर आम्ही दर्शन करण्याच्या आधी इथे समुद्रामध्ये आंघोळी करायच्या आणि त्यानंतर मग असेच ओले कपडे घेऊन 21 कुंडामध्ये पण आंघोळी करायच्या. म्हणजे इथं समुद्रामध्ये आंघोळी झाल्यानंतर 21 कुंड असतात आणि त्या कुंडामधून आपल्याला छोटे छोटे बकेटीनं आपल्या अंगावर पाणी टाकलं जातं. तर तिथून आंघोळी करून पुन्हा मग आपल्याला दर्शन भेटतं. तर या समुद्राला समुद्रतीर्थ असे सुद्धा म्हणतात. मुख्य दरवाजामध्ये असलेले कलात्मक स्तंभ आणि वरच्या बाजूला असणारे फुलं यांच्यामुळे या मंदिराचा भाग अजून आकर्षक वाटतो. तर गाईज, आता आम्ही समुद्रामध्ये आंघोळ करून आलोत आणि समुद्रामध्ये आंघोळ केल्यानंतर आम्ही कुंडामध्ये पण आंघोळ केली. म्हणजे 21 कुंड होते इथं, असे विहीर एवढे खोल होते आणि त्याच्यामध्ये बकेट जेवढी असते त्याच्यावर जराशी छोटी बकेट येऊन असते, त्यांना आम्ही आंघोळ केली. आमच्या अंगावर त्या बकेटीनं टाकलं, तर मस्त आंघोळ झाली आता आमची. आणि एकूण आम्ही असे 21 कुंड केलेत आणि समुद्रामध्ये पण आंघोळ केली. आणि आता ते समुद्रामध्ये आंघोळ करून आणि कुंडामध्ये आंघोळ करून आम्ही चाललो आता दर्शन करण्यासाठी. आणि आता आम्ही रांगेमध्ये आहोत. हे बघा, मागे माणसं आहेत आणि पुढे पण माणसं गेलेत आमच्या ग्रुपमधले. या दोन गेटच्या मधून आता आम्ही चाललो. तर एका कुंडामध्ये आम्हाला 2-3 बकेटी तरी आमच्या अंगावर टाकल्यात आणि आता आमची पूर्ण आंघोळ झाली आणि आम्ही कपडे पण चेंज करून घेतलेत. आता त्यामधलं पाणी खूप थंड होतं आणि समुद्राचं पाणी खूप जास्त खारट होतं, कारण की त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण खूप जास्त असते, म्हणून त्यातलं पाणी खारट असते. तर मुख्य दरवाजामधून आत आल्यानंतर पण एक दरवाजा आहे, तर तो हे दरवाजा आहे आणि याला पण आता पार करून मंदिरामध्ये एंट्री भेटते. हे बघा किती मोठा दरवाजा आहे हे. तर दर्शन करून बाहेर आल्यावर आम्ही घेतल्या कुंकू ठेवण्यासाठी ह्या आकर्षक डब्या. तर गाईज, आता आम्ही रामेश्वरम मधील महादेवाचे दर्शन करून आलो. तर रामझरोका येथे, हे रामेश्वरम मध्येच आहे. तर या मंदिरामध्ये श्री प्रभू रामचंद्रजी यांचे पाय आहेत, म्हणजे त्यांच्या चरण पादुका. आणि खालच्या एवढ्या पायऱ्या पार करून आता आम्ही मंदिरामध्ये आलो.
हे बघा, हे आहे प्रभू श्री रामचंद्रजी यांच्या चरण पादुका असलेली मंदिर. तर आता आम्ही श्री प्रभू रामचंद्रजी यांच्या चरण पादुका बघून आलोत आणि दर्शन घेतले त्या पादुकेचे. तर इथून बघा, या मंदिरावरून किती मागचं दृश्य जे आहे किती भारी वाटायला. आणि तिकडेच एक समुद्र पण आहे मोठं. हे बघा समुद्र. आणि इथे एक मोठं ग्राउंड आहे. आणि इथं आम्हाला असं कळण्यात आलं की जे मी तुम्हाला आता ग्राउंड दाखवलं आणि जे समुद्र दाखवलं, तर त्याच्या पलीकडचा जे भाग आहे ते श्रीलंकेचा भाग आहे. आणि ही जी पुढे नदी दिसायली त्या नदीचं नाव आहे सीता नदी. आणि इथं बघा किती नारळाचे झाड आहेत. आणि या भागात आम्हाला सगळ्यात जास्त बघायला मिळणारे झाडे म्हणजे नारळाचे झाडे. बघेल तिथे नारळाचे झाडे आहेत. खूप मोठे बगीचे पण आहेत नारळाच्या झाडाचे. आणि इथे पण बघा किती झाडं आहेत. तर आता इथून खाली उतरते. ते काय होय? ते काय होय पुढचं? हा हा, ही सिटी रामेश्वरम. हा, ही जी पुढे सिटी दिसायला ती रामेश्वरम ही सिटी आहे. म्हणजे आताच आम्ही महादेवाचे दर्शन केले तर ती सिटी आहे ती. तर आता खालून इथे वरी जायच्या पायऱ्या आता आणि इथून वरी गेल्यानंतर आता जे मी आता तुम्हाला दृश्य दाखवलं तर ते खूप भारी दिसते. हे बघा, इथून किती भारी वाटायला, जसं काय आपण इथून विमानानं बघायला असं वाटायला. इथून लय मस्त वाटायला बघा. ही आहे सीता नदी. आणि हे पुढे जे निरशाळ दिसायला त्याच्या पलीकडे आहे. तर इथे जे वाळू दिसायले तर इथं समुद्राचं जे लाटा येतात ते जर जास्त वाढल्या तर समुद्राचं सगळं पाणी इथे येते. आणि ही जी माती दिसायली अशी राखाडी कलरची, आणि म्हणून सगळं ते समुद्राच्या लाटा आल्यामुळे तिथली वाळू इथं वाहून येते.
रामाच्या हे आहे म्हणा, श्रीलंकेचा रस्ता आहे. रामाचा रस्ता आहे.
हे बघा, खूप जागी आहे, पलीकड पण अशीच वाळू आहे. तर आम्ही प्रभू श्री रामचंद्रजी यांच्या चरण पादुका बघून आता दुसऱ्या मंदिरामध्ये आलो आहोत. हे मंदिर कोणत्या देवाचं आहे?
राम, लक्ष्मण, सीता, विभीषण.
हनुमान आणि हनुमान. तर गाईज, आता आम्ही आलो इंडियाच्या लास्ट पॉईंटवर. म्हणजे इथून पुढे आता कोणतीच सडक जात नाही. तर इथून 18 किलोमीटर पुढे श्रीलंका आहे आणि आपल्या इंडियाचं समुद्रामधलं बॉर्डर 3 किलोमीटर आहे इथून. तर ते बघा, तिकडे आहे श्रीलंका. तर जेव्हा रावणाने सीतेचं अपहरण केलं होतं तेव्हा रामाने सीतेला वाचवण्यासाठी एक सेतू बनवला होता. तर ते सेतू बनवण्यासाठी वानर सेनेने पण रामाची खूप मदत केली होती. तर हे सेतू बनवण्यासाठी पाण्यामध्ये तरंगणाऱ्या दगडांचा उपयोग केला होता. आणि असं म्हणतात की ज्वालामुखीतून उत्पन्न झालेले दगड पाण्यामध्ये डुबत नाहीत, म्हणून हे सेतू बनवण्यासाठी त्याच दगडांचा वापर केला होता. तर गाईज, आता आम्ही आलो धनुषकोडी समुद्र पाहण्यासाठी आणि इथे खूप पब्लिक जमली आहे आणि समुद्र पाहण्यासाठी आणि लोक आंघोळी पण करायला तिथं. हे बघा, काठाला किती लाटा यायला आता मध्ये आणि मध्ये पण किती लोक गेलेत बघा समुद्राच्या.
आणि आमचे जे फिरायचे स्थान आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की आमचे जेवढे पण फिरायचे स्थान आहेत, तर त्याच्यामधला एक म्हणजे धनुष्यकोडी, म्हणून पण आम्ही इथे समुद्र बघण्यासाठी आलो. आणि लय लाटा मारायला, समुद्र काठाला खूप लाटा यायला लागल्या. हे बघा, एकदाच लाटा यायल्यात आणि माणसं यायली अलीकड.
समुद्र पहा म्हणा.
पलीकडच्या लाटा यायल्या. बघा किती मोठी लाटा यायली आता. लाटा थांबायचं नाव घेईना गेले आता, तरी पण लोक चालले तर मधी आंघोळी ते करण्यासाठी. हे बघा, तिकडून किती लाटा यायल्या आता. मात्र जर माणसं तिथं असतील तर त्या लाटायनं माणसं अलीकडे यायले तर. हे बघा इकडे
बायाला न्यायला धरू धरू ते बघा क्या.
लेकरायला घेऊन चालले तर मधी.
बायाला धरू धरून न्यायले. त्या बायाला धरू धरून न्यायले तर.
आयु माहिती.
हा, भियाली ते बघा. आली. वापस.
तेव्हा ते लेकरं घेऊन चालले तर.
हो, वापस आले ते.
आणि बघा समुद्र किती मोठा आहे, म्हणजे बघल तिथं समुद्र आहे पुढे. बघा, काठ पण दिसत नाही इथून, इतका मोठा समुद्र आहे.
खूपच लांब आहे मा समुद्र.
बघा, इथं आली आता लाट.
आता एक आली ती का.
तर मामा गेले तर आता या समुद्राचा आनंद घेण्यासाठी. गाईज, आता आम्ही रामेश्वरममधले देवांचे दर्शन करून आलो होतो APJ Abdul Kalam Sea Sale Mart या मॉलमध्ये. आणि या मॉलमध्ये खूप काही घेण्यासारखं आहे बघा. तर इथे देवाचे फोटो पण आहेत, मूर्ती आहेत, अजून गडतांबे आहेत, घंटी, पर्स, वॉच आणि खूप काही आहे या मॉलमध्ये. तर खूप निरनिराळ्या आणि मस्त वस्तू आहेत. तर मॉलमधून मी यशसाठी आणि आरतीसाठी दोन वस्तू घेतल्या आहेत, म्हणजे दोन गिफ्ट घेतलेत आणि ते त्यांच्यासाठी सरप्राईज आहे आणि तुमच्यासाठी पण. तर जेव्हा मी घरी जाईल तर तेव्हा तुम्हाला कळून जाईल की मी त्या दोघांसाठी काय घेतले आहे ते. हे बघा, किती मस्त बाहुले आहेत आणि इथे रिमोटवरच्या कार, अजून मुलांचे टॉईज, अशा खूप वस्तू आहेत. तर गाईज, आता आम्ही रामेश्वरम इथून निघून या ठिकाणावर आलो. तुम्हाला हे ठिकाण दाखवते. आणि सगळ्यात आधी आम्ही रामेश्वरममध्ये त्या समुद्रामध्ये स्नान केलं आणि त्यानंतर मग महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्या मंदिरातून निघून नंतर मग आम्ही गेलो बिभीषण या मंदिरा, म्हणजे रावणाचा भाऊ बिभीषण. आणि तिथून मग आम्ही पंचमुखी हनुमान या मंदिरामध्ये जाऊन दर्शन केले आणि तिथे मोबाईल अलाउड नव्हता. तिथून मग पुन्हा APJ Abdul Kalam Sea Sale Mart या मॉलमध्ये पण आम्ही गेलो होतो. तर आता इथे स्वयंपाक ते बनवायलेत आणि स्वयंपाक करून पुन्हा आम्ही जेवण करणार आणि जेवण करून मग आम्हाला काय इथे मुक्काम थांबायचं नाही आणि जेवण करून झाल्यावर आम्ही आमच्या गाडीमध्ये बसणार आणि मग पुन्हा आमची गाडी चालू राहणार. आणि उद्या आम्ही कुठे जाणार आहे हे पण तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की कळते. हे बघा, पुढे इथं चपात्या बनवायलेत. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.